नमस्कार बालमित्र हो, आज आपण शिक्षक दिन यावरती सुंदर आणि सोपा निबंध पाहणार आहोत. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणजे पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन एक उत्तम शिक्षक होते, ज्यांनी आपल्या आयुष्यातील चाळीस वर्ष अध्यापनाच्या व्यवसायात वाहिले. ते विद्यार्थ्यांच्या जीवनात शिक्षकाच्या योगदानासाठी आणि भूमिकेसाठी प्रसिद्ध होते. म्हणूनच शिक्षकांविषयी विचार करणारे आहेत. एकदा त्यांचे विद्यार्थी आणि मित्राने त्यांना सांगितले की ते त्यांचा वाढदिवस साजरा करू इच्छितात. त्यावर त्यांनी सांगितले होते, माझा जन्मदिवस वेगळा साजरा करण्याऐवजी शिक्षक दिवस म्हणून साजरा झाला तर मला अभिमान वाटेल. हा दिवस एकोणीसशे बासष्ट सालापासून शिक्षक दिन म्हणून साजरा होऊ लागला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन विद्युत प्रचुर व्यसंगी होते. त्यांना तब्बल सत्तावीस वेळा नोबेल पुरस्काराचे नामांकन मिळाले होते. एकोणीसशे चोपन्नमध्ये त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.